असं नाही, असं नाही, खरंच
पोटचोळ उठला. मी घेतोय मोबाईल म्हणलं की मोबाईलचं क्वालिटी गेली सगळं.
नाही हो, मला नको तुमचा मोबाईल. अहो मला नको मोबाईल. अहो खरं सांगते की.
सगळं क्वालिटी गेली, सगळं गेलं तुझ्या फोनचं. सर
अहो तसं नाहीये, मला क्वालिटी म्हणजे त्या फ्रंट कॅमेरावर धूळ बसली होती. तुम्ही घेताय म्हणून मी तुमचा इसाळ करत नाही.
इसा करूनच घेतलंच माझ्याकडून तर काय यात.
अहो नाही नाही हो, नकोय मग राहू द्या, हाच आहे मी वापरते.
अगं किती बाराचीच मला माहित नाही.
याच्यामध्ये काय करते, ह्याच्यामध्ये तुम्ही मला स्टोरेज कार्ड टाकून द्या, काय ते म्हणतात आपलं.
चालेल
माझं मी वापरते कसं तरी, मग माझं मी फर्स्ट पेमेंट आले की मग मी घेते मोबाईल.
चालेल चालेल, तसं करूया.
जाऊ दे, नको यांचा मोबाईल आपल्याला.
हां नको आहे, चालेल. हा. माझा नको घेऊ, मला बरं होईल. चांगला फोन येतो.
करा तुम्हाला काय करायचंय ते.
चालेल.
नको मला, नको मला, नको एकदा मला नको घेतो.
नको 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 तुला,
एकदा म्हणा, एकदा म्हणा, अगं असू दे, असू दे की.
नको तुला ना, नाही नाही नको तुला, असून दे मला ठेवतो.
नाही
मला पण माझा फोन बिघडलाय.
मग बिघडलाय ना माझं, देते ना तुम्हाला.
नको तुझा क्वालिटी गेली त्याची आता.
अहो माझं, अहो क्वालिटी नाही केली, कॅमेरावर धूळ बसली, धूळ बसली होती ना कॅमेरावर.
धुवण आहे तू घरातली लाईटची बटणं पण बिघडवले तरी गॅसची पण बिघडवले.
खरंच की गॅसची बिघडवली नाही. काय झालं, आता मी चहा गरम करत होते संध्याकाळची वेळ आहे. तर सर्वात आधी सगळ्यांचं स्वागत करते.
सकाळच फिरवा फिरवी तुझी, मला माहित नाही का हेंदळ काम तुझं. बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी तुझ्यामुळेच बिघडलेल्या.
हॅलो नमस्कार, मी सुप्रिया, नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. आणि त्याचबरोबर शुभ संध्याकाळ. संध्याकाळची वेळ आहे आणि आता किती वाजलेले आहेत, बरोबर 6:15 वाजलेले आहेत. तर मी चहा करत होते, आत्ताच आम्ही मार्केटमधनं जाऊन आलो आणि मोबाईल बघून आलो. तर मग आत्ता जी काही चेष्टा मस्करी चालली होती ना, तर मोबाईल, तर माझा हा जो मोबाईल आहे ना, तर ओप्पो मोबाईल आहे, तर 75A असा मोबाईल आहे. आणि ज्या वेळेला मी मोबाईल घेतला की नाही, तर त्यावेळेला ना म्हणजे असा मी विचार करून घेतला नव्हता की आपल्याला यूट्यूब चालू करायचं आहे नाही काय. मी आपलं असंच घ्यायचा म्हणून घेतला, कुठला का असे ना, आपल्याला वापरायचंच आहे ना म्हणून असं करून घेतला होता. आणि कधीही मी ना म्हणजे बघा, मला असा चांगला मोबाईल पाहिजे किंवा म्हणजे मला ना बॅड, म्हणजे असं वाटायचं की काय त्या मोबाईलमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे. एकतर काय तुम्ही जर आयफोनमधनं जरी कॉल केला तर तोच आवाज येणार आहे आणि तुम्ही अगदी साध्या बटनांच्या मोबाईलवरनं फोन केला तर तोच आवाज येणार आहे पुढच्या व्यक्तीचा. फक्त एवढाच फरक असतो की हां, ॲप वगैरे किंवा ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी वगैरे आयफोनमध्ये असते. तर मला असं वाटायचं की खूप म्हणजे वाया जातात पैसे मोबाईलमध्ये, म्हणजे अगदी बॅड इन्व्हेस्टमेंट आहे असं मला वाटायचं. पण आता झालं आहे कसं की खरं सांगू का ताईंनो, आयुष्यात म्हणजे कधीच कधीच माझ्याकडे ना म्हणजे असा नवा फोन आला नाही. मी जे वापरत आले आहे ना तर ते सेकंड हँड फोनच होते. आणि खूप दिवसापासूनची माझी इच्छा होती की मला यूट्यूब चालू करायचं होता गेले 2 वर्ष, तर मग ती मी फोनमुळे मी चालू करू शकले नव्हते. मग नंतर मला <laughs> खरं सांगायचं, मग नंतर आहे ना माझ्याकडे हा फोन आला.
लय आवरी आवरी.
लय हावरी नाही. नंतर माझ्याकडे हा फोन आला.
अहो मी घेत होतो फोन, तर सारखंच माझा फोन बिघडलाय, माझं स्टोरेज हे झाले, माझं हे झालं.
अहो तुमच्यामुळं, त्याच्यामुळं नाही म्हणते मी.
आणि मी जेव्हा म्हणलं का नाही की बाबा तुला घे, मी नंतर घेईन, लय खुश झाली.
अहो लय खुश झाले.
आता मला म्हणली तर मीच घेणार.
अहो तसं नाहीये, देवांचा वाढदिवस झाल्यापासून आहे ना माझा मोबाईल जो हँग झालाय ना, म्हणजे ना काय होतंय माहिती का, व्हिडिओ डिलीट करून मला परत रिस्टोर करून मला व्हिडिओ एडिट करावे लागतायत ना, आणि इतका त्रास होतोय ना ह्या मोबाईलचा की त्याला स्टोरेजच नाहीये.
नाही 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 नाही, देवांच्या वाढदिवसाच्या आधी माझा फोन बिघडला ना, मी घेणार आहे म्हणून तिच्या पोटात गोळा उठला आणि ती मागे लागली.
असं बोलू नका हो, नाही मला नको तुमचा मोबाईल, तुम्हाला तुम्हीच घ्या. मी हाच मोबाईल कसा पण चालवणार फर्स्ट पेमेंट येईपर्यंत, आणि मग माझा मी चांगल्या स्टोरेजचा मोबाईल घेईन. एवढा पण चांगला नाही, आता पेमेंटवर डिपेंड आहे की किती पेमेंट येणार आणि त्याच्यावर तो मोबाईल मी घेणार. पण बऱ्यापैकी स्टोरेज असलेला घेणार, कारण हा स्टोरेज आहे ना याचं मला तरी वाटत होतं 64 आहे, पण 64 सुद्धा याचं स्टोरेज नाही आहे, 64 GB सुद्धा नाही आहे. मग मी कसे व्लॉग शूट करत असेन आणि कसे अपलोड करत असेन ना ताईंनो, माझं मलाच माहिती आहे. एका दिवसाचं जरी व्हिडिओ शूट करायचं म्हटलं ना आणि शूट करून एडिट केल्यानंतर सुद्धा सेव्ह होत नाही, इतका प्रॉब्लेम आहे ना. म्हणजे एक व्हिडिओ शूट करायला आणि एडिट करायला आणि अपलोड करायला मला आहे ना खरंच इतकी मेहनत घ्यावी लागते ना की 3-3 तास माझे ना त्यामध्येच जातात, शूट करणं आणि एडिट करणं. शूट करायला तर काय नाही, कधी कधी ना कॅमेरा असा चालू ठेवला की शूट होतं आणि अचानक मधनंच बंद पडतो मोबाईल, तर इतका मला ह्याचा त्रास होतोय. मध्ये कधी कधी आपण लक्ष पण देत नाही की हा बाबा लावलाय कॅमेरा, आपण आपलं काम करतोय, शूट होतोय, आणि अचानक मधनंच बंद होतो आणि मग नंतर कळतं की शूटच झालेलं नाहीये, बंदच पडलाय कॅमेरा. मग कधी कधी मग असं होतं की आता शूट नाही झालं तर उद्या आपण काय अपलोड करायचं, मग लगेचच मला परत आहे तो कॉन्सेप्ट चेंज करून मग दुसरं काहीतरी शूट करावं लागतं आणि त्यावर मग ब्लॉग बनवावा लागतो. म्हणजे ऐनवेळेस आयडिया पण येत नाही ना की आपण ठरवलेलं असतं की हा हा आता आपण हा विषय निवडायचा आहे आणि यावर ब्लॉग आपण शूट करायचा आहे आणि तुमच्यापर्यंत म्हणजे थोडी तरी अशी माहिती पोहोचवायची आहे, असं मी आधीच ठरवलेलं असतं. एक दिवस आधीच किंवा आदल्या दिवशी रात्रीच ठरवलेलं असतं. जसं की आपण भाजी आज बाबा सकाळी डब्याला काय करायचं आहे, मग त्याची रात्रीच तयारी करून ठेवतो. तर तसं करायचे ना, तर मला खूप म्हणजे खूप या 2-3 दिवसात ना खूप त्रास होतोय. आणि आता माझं तर रेग्युलर व्हिडिओ येतील की नाही मला सांगता पण येत नाही, कारण स्टोरेज इतकं कमी होत आहे. आणि
मुद्दे
शपथ नका.
बघितलं बघितलं ऐकलं.
नाही नाही नाही, खरंच की ऐका,
ती मी फोन घेणार आहे कळालं का नाही तेव्हापासून असं व्हायला लागले.
नको फोन मला तुमचा, नको फोन, नको फोन आपल्याला, यांचा फोन नकोय.
लय कारण निघालं.
यांचा फोन बंद पडलाय ना, यांचा पण फोन आहे ना, त्यांनी स्टोरेज जे आहे ना ते रिकामं केलं नाही. सगळे ते ग्रेहॉर्न जातीचे जे कुत्रे आहेत ना, त्यांचं म्हणजे त्यांना ते एक हेच आहे, शर्यतीचं कसं असतं, बैलांची बैलगाडा शर्यत वगैरे, ती एक माणसं जी असतात ती वेगळीच असतात बघा, सगळे तसलेच व्हिडिओ असतात त्यांच्या मोबाईलमध्ये. तर ग्रेहॉर्न जातीचे जे रेसिंग डॉग जे आहेत ना, तर त्याचा नाद जास्त त्यांना होता, आता नाही आहे, आता बोलून बोलून मी ते घालवला. तर होता, पण आमच्याकडे पण 15-16 ना ग्रेहॉर्न जातीची कुत्री होती, तर त्याचे सगळे व्हिडिओ त्या ग्रेहॉर्न जातीच्या कुत्र्यांचेच होते. मग बोलून बोलून कसं तरी तो मी नाद सोडवला त्यांचा. आणि ते जे मोबाईलवर म्हणजे रेसचे जे लाईव्ह होते की नाही व्हिडिओ वगैरे सगळे त्यांचे 3-3 तासाचे व्हिडिओ होते, तर मग ते तसेच मोबाईलमध्ये स्टोअर राहिले आणि मग त्यांनी लक्षच दिलं नाही. आणि मग त्यांचा मोबाईल आहे ना रात्री चार्जिंगला लावला आणि अचानक पूर्णपणे बंद झाला, ओपनच होत नव्हता. तर मग त्यांचा मोबाईल बिघडला, मग त्यांनी दुसरा बुक केलेला आहे. तर तो सकाळी मला म्हणालेत की देतो तुला तो मोबाईल, स्टोरेज जास्त आहे त्याचं आणि कॅमेरा पण चांगला आहे, क्लिअरिटी चांगली आहे आणि व्हॉईस पण तुला म्हणजे चांगलं येईल, व्हिडिओ क्वालिटी तुझी चांगली सुधारेल, कंटेंट तर आपले चांगलेच असतात. तर असं ते स्वतः म्हणाले. मी मागितला नाही त्यांच्याकडं मोबाईल. आणि मग माझं पण हेच इतका प्रॉब्लेम व्हायला लागला की काय विचारू नको. असो आता भरपूर झालं तुमच्याबरोबर बोलणं, मुद्द्याकडे वळूयात. तर बघा आता चहा करत होते, आता त्यांनी देव अगर ना देव मोबाईल ते सोडूनच द्यायचं आहे, पण बुक केलेला आहे. तुम्हाला सांगते, जेव्हा येईल ना मोबाईल तेव्हा मी नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करेन की कुठला मोबाईल बुक केलेला आहे, कसा आहे सगळं. आणि मोबाईल घेताना तर काय हप्त्यानेच घ्यावा लागतो, तर त्याचप्रमाणे आम्ही हप्त्यावरच घेतलेला आहे. तर पाडव्याच्या आधी मोबाईल येईल, नक्की तुमच्याबरोबर शेअर करेन. तर बघा आता इथे ना मी चहा करत होते, तर चहा करता करता काय झालं माहिती काय, बघा हे असं हे जे बटन आहे ना गॅसचं, तेच कसं काय ॲटोमॅटिक निघालं काय मला कळालंच नाही. आणि हे की नाही, हे बघा हे असं गोल गोल फिरते, इकडनं पण पूर्ण असं गोल गोल फिरते आणि इकडनं पण असं गोल गोल फिरते. <laughs>
म्हणजे असं हे केलं हो, आता बघ येतोय का गॅस बिस काय?
नाही नाही, मी खालून बंद केले सिलेंडर. त्याचं एक टेन्शन आहे की त्या काकांना
नाहीतर बघ असं केले की फुल, असं केली की कमी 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 फुल.
अरे हे ना, हे बघा आता हे ना असं गोल गोलच करायला लागले. तर आता ते काकांना पण फोन लागला का हो?
लागलं की.
लागला का? काय येतो म्हणले का?
एक तास म्हणजे.
मग ह्यांना आहे का नाही, ह्यांना शेगडी मिळाली कुत्र्यांच्या रेसमध्ये. ती शेगडी इथं ती क्वालिटी चेक करून ती जॉईंट होते का बघते. नाही शेगडी चांगली असेल. हे का हे हे पूर्ण कुजलेलं आहे, म्हणजे हे असतं का नाही त्याचं हे बर्नर, हे हे जे की नाही हे सगळं असं म्हणजे जंग लागलेलं आहे, तर कधी पण पडू शकतं. तर आता बघू, एक एक्स्ट्रा शेगडी जी आहे ना ती त्यांना दाखवणार आणि त्यांच्याकडनं चेक करून घेणार आणि ते जर म्हटले की ही शेगडी चांगली आहे तरच ती जॉईन करणार, नाहीतर मग हीच शेगडी ठेवणार आणि थोड्या दिवसांनी परत नवीन शेगडी घेऊयात. तर असं आता ब्लॉग कंटिन्यू करा. तर आता बघा संध्याकाळची वेळ आहे आणि बरोबर 7चं टायमिंग आहे. हे जे काही काम होतं ना लोटून झाडून ते सगळं झालेलं आहे, दिवाबत्ती झालेली आहे आणि थोडीफार जी भांडी राहिली होती ना घासायची, तर मी दुपारी ना मार्केटमध्ये गेले होते. तर यांचा मोबाईलची जी काही प्रोसेस आहे ती प्रोसेस करायला गेले होते आणि मोबाईलसुद्धा बघून आलेले आहे. तर ऑनलाईन मागवलेला आहे, त्यामुळं 7 तारखेपर्यंत मोबाईल येईल. आणि पोको कंपनीचा मोबाईल घेतलेला आहे. तर तो कसा आहे, काय आहे, कॅमेरा आणि त्याचं व्हॉईस वगैरे सगळं मी ज्या दिवशी येईल ना त्या दिवशी डिटेल्समध्ये तुम्हाला सांगेन. तर आता बघा इथं मी जे गॅस दुरुस्त करतात ना तर त्या दादांना बोलवून घेतलेलं आहे आणि इथं हे गॅस दुरुस्त करायचं चाललेलं आहे. आता हा गॅसचं बटन व्यवस्थित बसवल्याशिवाय तर स्वयंपाक काही करता येत नव्हता आणि तिथं ते काम करत असल्यामुळं भांडी पण घासता येत नव्हती. तर दुपारी ना मी मार्केटमध्ये गेले होते. दुपारी जर मी घरी असते ना तर हे काम सगळं राहिलंच नसतं, ते त्याच वेळेला झालं असतं. पण जरा दुपारी मी बाहेर गेले होते मार्केटला आणि मोबाईल पण बघून आले आणि येताना ना मिरचीचे सुद्धा रेट काढून आलेले आहे. उन्हाळी काम जे आहे ना आपलं ताईंनो ते सगळं झालेलं आहे. फक्त जो वर्षभरासाठीचा साठवणीचा जो मसाला असतो ना लाल तिखट, ते करायचं राहिलेलं आहे आपलं. आणि आता उन्हाळी काम आलं ना की उन्हाळ्याचे दिवस आले की उन्हाळी कामाचं जे काही बजेट आहे ना आपलं जे महिन्याचं ते सगळं बघा हलतं. म्हणजे उन्हाळी कामासाठी एक्स्ट्राचं सामान खरेदी करावं लागतं, किराणा आणि मसाला वगैरे पण बघावं लागतं. तर ते काही स्वस्त नाही ताईंनो. मी मिरचीचे रेट काढले ना तर आमच्या सातारी भागामध्ये ना जर कोल्हापुरी लवंगी मिरची घ्यायची म्हटली तर 250 रुपये किलो मिरची आहे आणि 4 ते 5 किलो तरी मिरची वर्षभरासाठी लागतेच लागते. आणि साधी जर मिरची घ्यायची म्हटलं ना तर मग ती 200 रुपयापर्यंत, 220 किंवा 200पर्यंत ते देत आहेत. तर असो आता हे दादा काय म्हणत आहेत, कुठली कंपनीची शेगडी वापरायला पाहिजे किंवा थोडी जी माहिती आहे ना त्यांनी मला सांगितलेली आहे तीच मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर पुढं ब्लॉग कंटिन्यू करा.
चालेल.
सर्व्हिसिंग करायची काय आवश्यकता नाही.
हो, चालेल. चालेल.
बरं, कशाला हे करा.
हो, चालेल.
काय नाही, जाळ चांगलं आहे, टाका टाकी.
हां.
बाबू
सर्व
सर.
घे तिकडे चल.
ठेवा.
अशा अशा अशा
ऑटोमॅटिक आहे.
असंच का?
पण आहे.
कशी त्याची क्वालिटी किंवा काय तुमचं सांग.
क्वालिटी म्हणजे ह्याचा प्रॉब्लेम काय होतो सांगतो तुम्हाला.
उलट आहे बाळा ते.
एक तर ह्याचे लायटर चालले तर लाईफ टाईम चालतात, नाही तर वर्षात बी बंद पडतात, 6 महिन्यात बी बंद पडतात.
हा.
होय.
दुसरी गोष्ट अशी की ही गरम होऊन होऊन ना ह्याची काच निसटतेच.
होय.
निसर्गतेच का?
आणि याला प्रॉब्लेम असा येतो की आता समजा ह्याचा लायटर आहे, त्याला डायरेक्ट लायटरमध्ये चालू होती,
हां, चालू डायरेक्ट. हां, हो
हा.
ह्याचा 2-4 महिन्यानंतर जर लायटर बंद पडला तर आपण नुसतं असं चालू करत राहतो, तो गॅस खाली साठत राहतो.
हां, साठे.
आणि असं 2-4 वेळा आपण करतो
हो.
ते नको डब्याला नको हात लाव.
आणि मधनं जर पेटली ना ते एकदम ऑटोमॅटिक माझ्यागत आवाज येतो ठोवा करून.
हा.
ते माझ्या एका मित्राचा ते स्फोटच झाला होता.
अरे देवा, नको बाबा.
तर मग बेकार आहे ती.
मग हे मग तेच म्हटले की
ती आपली विकायला बघा स्पोर्ट.
ह्यातली तुम्हाला परत घ्यायची झाली तर सांगतो तुम्हाला, स्टेनलेस स्टील घ्यायची पूर्ण, ही काच घ्यायचीच नाही, पूर्ण अशी स्टेनलेस स्टील घ्यायची.
लायटरची. हा, मी तर म्हटलं स्टीलची नकोच बाबा. हो
दुसरी गोष्ट की आता लायटरची चॉईस ती तुमच्यावर आहे, पण माझा तर पूर्ण नकार आहे, ह्यात लायटर नाही पाहिजे, कारण
हो, बाई नकोच. हो.
बेकार ती.
की ते कसं होतं, चालला लायटर तर लाईफ टाईम चालतो,
हा.
नाही तर बंद पडलं तर
नाही तर मध्ये आधी बंद. मग हा लायटर बंद पडला की काय होतं माहिती आहे का, आपण असे बटन चालू करतो तर त्याचा डबल गॅस बाहेर जातो, हा मेन नळीतनं बी गॅस बाहेर जातो आणि लायटरच्या इथून बी बाहेर जातो.
हं. हो, आणि तिथं पण चालतं.
त्यामुळं आपण इकडचा लायटर लावतो. आता काय करूच बघा, एकदा लायटर लावला की पेटत नाही शेगडी, मग हे नळीतनं जाणारा गॅस आणि प्लस हा गॅस, त्यामुळे इथं गॅस जास्त बाहेर येतो.
हां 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 हां
नाही, ही विकूनच टाकायची बघा
रिस्की
त्यामुळं
तुम्ही.
रिस्की आहे बघा गिऱ्हाईक.
तुम्ही 3 ह्याची घ्या, 4 ह्याची घ्या, लायटर ह्यात नाही पाहिजे. आणि दुसरी गोष्ट पूर्ण स्टेनलेस स्टील घ्यायची, 4 पैसे जास्त जाऊ द्या सेफ्टीसाठी.
हां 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 हां.
सूर्य सूर्यमाला आहे.
नकोच बाबा ही.
ही कुठ कंपनीला काय नाही करायचं, तुमची एकदम थर्ड क्लास कंपनी असू द्या, फक्त स्टेनलेस स्टील घ्यायची.
हो,
ते करायचं आहे माहिती, आता सगळं करून फिट करून देतो फक्त सगळं.
फिट करायला थोडी धावपळ तुमची.
आता आलो म्हणजे कसं झालं, मागच्या वेळेस बी मला तुमच्याकडे यायला जमलं नव्हतं, <laughs> काम आहे की
कामावर आता
काढायला आहे ना पण खाल्लं नीट.
तुम्ही ते मला म्हणलं ना बटना सकाटवर आलंय, मी ओळखलंच म्हटलं, म्हणून तर म्हटलं आता
हां,
बरंच करू होता ती.
ते तरी मशीन बाहेर गेली की मी हातपाय धुतले इकडे चालू आहे,
होय ना. कशाची मशीन हो?
ते ज्वारी मळायचं चाललं होतं.
होय ना. बर.
तुमच्याकडे काय दर आहे भरडीचा?
भरडीला ज्वारीला 200 रुपये पोते, गव्हाला 400 रुपये.
200 रुपये.
आपलं शेगडी बदलायची का की हे फक्त खराब झाले हे का नाही?
शेगडी नका बदलू, अशी मजबूत शेगडी मिळणार
नको ना.
चांगलं नाही
नाही.
मग हे कसं काय, हे इतकं कमकुवत आहे ना, तुकडा पडल
मिळणार नाही.
काय काय पडला तर दुसरं मिळतं की नाही, आणि
त्याचा. हे बदलून मिळाल का?
हो,
अक्क मिळतं बदलून ती,
मग हे पार्टच बदलून घेऊ ना आपण, शेगडीचं
असे मिळणार नाही म्हणते ती शेगडी.
पार्ट चांगला आहे का नाही हो?
पण आता ह्याला बदलायची आवश्यकताच नाही, काही
हा, ढिल्ला
नाही ना.
गरजच नाही.
झालाय फक्त.
ते आवळून देतो मी तुम्हाला.
हा हा हा,
हे तुटलं मोडलं काय झालं तर अख्खा आहे असं नवीन मिळतो.
होय का?
तुम्हाला हा पत्रा हा मिळणार नाही आता.
नाही मिळणार, असली मिळणारच नाही.
नाही नाही, ही आमच्या लग्नाच्या वेळेची चांगली शेगडी आहे. हो. तर दादांनी सांगितल्याप्रमाणे तुमच्या लक्षात आलंच असेल की कुठली शेगडी घ्यावी आणि कुठली घेऊ नये. तर स्टीलच्या शेगड्या ज्या असतात ना ताईंनो, त्या भरपूर अशा मजबूत असतात. आपल्याला वाटतं की बदलत्या काळाप्रमाणे आपलं किचन हे मॉडर्न दिसायला पाहिजे, पण आपण जेव्हा ग्लासची शेगडी घेतो ना, तर तेव्हा ती बघा तापून तापून त्याच्यावरची जी काच आहे ना ती निसटते आणि कधी कधी फुटतेसुद्धा. तर मग असं करण्यापेक्षा ना स्टीलची शेगडी जी जुनी आहे ना किंवा त्याच टाईपमध्ये नवीन जर काही मॉडर्न असं मिळत असेल तर तसंच आपण घ्यायला पाहिजे. म्हणजे थोडंसं जरा तुम्ही 4 बर्नरची शेगडी घेऊ शकता. मी असं ऐकून पण आहे की 3 बर्नरची कधीही घेऊ नये, कारण ते आपण म्हणतो का 3 तिगाडा काम बिगाडा, तर माझा तर काही विश्वास नाही या गोष्टीवर, पण असं म्हणतात की 3 बर्नरची शेगडी घेऊ नये, असली तर 2च बर्नरची असावी किंवा 4 बर्नरची असावी. आता नेमकी संध्याकाळची वेळ आहे आणि बघा आता आमची मोटर चालू झालेली आहे, त्यामुळे व्हॉइस ओव्हर करताना थोडा मोटरचा आवाज येणार आहे, तर तुम्ही थोडं इग्नोर करा. संध्याकाळची वेळ आहे आणि बघा आता इथं आता मी भात घालते एका बाजूला आणि आईंना मी तांदूळाची भाजी करायला सांगितलेली आहे. तांदूळाची भाजी कशी करायची परफेक्ट त्याची रेसिपी मी कितीतरी वेळा तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे, पण चला म्हटलं तुमच्याबरोबर आजही झटपट ती रेसिपी शेअर करूया. ही तांदूळाची भाजी खूप चांगली आहे, उन्हाळ्यामध्ये खाण्यासाठी छान थंडावा मिळतो, त्यामुळं ही भाजी खायची. आता इकडं देवा रुसून बसलेला आहे, नक्की त्याला काय झालेलं आहे काय माहिती नाही, पण त्याचं सतत चालू असतं काही ना काहीतरी. तर एका बाजूला मी भात घातलेला आहे आणि आत्ताची वेळ जी आहे ना ताईंनो, बरोबर 7:45 वाजलेले आहेत. ते दादा आत्ताच शेगडी नीट करून व्यवस्थित क्लीन करून गेलेले आहेत, त्यामुळे एकदम मस्त टाईट आणि फिट झालेली आहे शेगडी. कुठलाही त्याचा पार्ट जो आहे ना तो अजिबात हलत नाही आहे. सगळं व्यवस्थित बर्नर वगैरे त्यांनी नीट करून दिलेले आहेत. आणि तुमच्या माहितीसाठी सांगते, जर शेगडीचा एखादा पार्ट जर मोडला किंवा तुटला तर तोसुद्धा विकत मिळतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यासाठी आपल्याला पूर्णपणे नवीन शेगडी घेण्याची काहीच गरज नाही. तर बघा आता एका बाजूला भात उकळतोय, दुपारची ही बटाटा आणि मटकीची भाजी पातळ भाजी आहे आणि सुकी भाजी ही तांदूळाची भाजी केलेली आहे. 2 चमचे तेल घातलेले आहे. तेल तापून दिल्यानंतर मिरची आणि लसूण घातलेला आहे आणि स्वच्छ भाजी धुवून आता ही मिरची आणि लसूण तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायची आहे. तर ही भाजी मी विकत आणलेली नाही आहे, तर आमच्या आईनेच कुठून म्हणजे कुठल्या तरी शेतातनं ती खुडून आणलेली आहे, निवडून नीट करून दिली होती आणि मलाच करायला सांगितली होती. पण त्यांना म्हणजे मला नक्की असा मिरचीचा अंदाज येत नाही म्हणून त्यांना म्हटलं तुम्ही करा.
तर त्यांनी ही भाजी केलेली आहे. अगदी सोपीच आहे, काहीच म्हणजे नाही आहे बघा त्यामध्ये असं करण्यासारखं. मसाला वगैरे काही घालायचा नाही, फक्त मीठ परफेक्ट असायला हवं आणि मिरचीचं प्रमाण परफेक्ट असायला हवं, तरच ती भाजी चांगली लागते. तर तेल घातलं की नाही कढईमध्ये की मिरची घालायची आहे. मिरची तडतडली की लसूण घालायचा आहे. लसूण घातलं की आपल्याला ती भाजी लगेचच घालायची आहे आणि भाजी थोडी परतली की मीठ घालायचं आणि झाकण ठेवून द्यायची आहे. परत पुन्हा एकदा भाजी ही हलवून घ्यायची आहे. आता इकडं तुम्हाला मी देवा कसा लोळतोय ते दाखवलेलं आहे. दिवाबत्तीची वेळ झाली, दिवा लावून झाला की त्याची किरकिर करायला सुरुवातच होते. तर असं असतं आमचं संध्याकाळचं वातावरण घरातलं. आता थोड्याच वेळात जेवायला बसणार आहोत. आता इकडे भात झालेला आहे, इकडे सुकी भाजी झालेली आहे. जी चार भांडी राहिलेली आहेत ना ताईंनो, ती पटकन घासून टाकते आणि चपात्या लाटून घेते किंवा कुणाला चपाती पाहिजे आहे, कुणाला भाकरी पाहिजे आहे, हे सगळं बघते. आता जेवणं वगैरे झाली, सगळं झालेलं आहे आणि संध्याकाळची म्हणजे रात्रीची भांडी घासून झालेली आहे आणि जे ते आपापल्या बेडरूममध्ये झोपायला गेलेलं आहे. मीच तेवढी फक्त 11:30-12 वाजेपर्यंत जागी असते. कट्टा वगैरे क्लीन करून घेतला. आणि हो, त्या दादांनी हे सुद्धा सांगितलेलं आहे की आपली जी गॅसची शेगडी आहे ना ती दररोज धुवायची नाही. खूपच जर घाण झाली तर पाणी टाकून स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तर असं ताईंनो, करते आता इथेच व्हिडिओचा एंड. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. Bye bye.